हा आता.
नमस्कार, मी Sharad Ghule, Shri Vasundhara global concept private limited Ahmednagar या कंपनीचा प्रतिनिधी.
नमस्कार.
आपण आलेलो आहोत कोठे या गावामध्ये, संगमनेर तालुक्यातील कोठे बुद्रुक या गावामध्ये, कोठे खुर्द.
कोठे खुर्द.
तर आपण या ठिकाणी एक्सॉन नावाचं प्रोडक्ट आहे, ज्या प्रोडक्टचा आज इथं डेमो घेतलेला होता आणि तो मारून आज तिसरा दिवस आहे. त्याचे काय रिपोर्ट आले आपण ते अ, शेतकरी अ, बाळासाहेब ढोकरे यांच्याकडून जाणणार आहोत. दादा, आम्ही तुम्हाला जे प्रोडक्ट दिलेलं होतं त्याचा तुम्हाला काय काय रिपोर्ट भेटले?
आता रिपोर्ट सांगायचे म्हणजे तसे सगळं सर सगळेच आलेत.
हं.
एकदम तुम्ही दिलेलं औषध मारल्यापासून फळ एकदम पहिला फ्रेश झाला.
हं. हं.
पहिली प्रथम नागाळीचा फार निकाल झाला पूर्ण अख्खा.
हं.
त्याच्यानंतर शेंडा चालू झाला.
तुटाळे.
त्याच्यानंतर तूट आळीचा सुद्धा निकाल झाला पूर्ण.
हां हां.
हे बघा. आणि त्यानंतर मग मावा, तुडतुडे, थ्रिप्स हे तर अ, राहिलेच नाही काहीच अजिबात.
शेंडा फ्रेश झाला. हं. इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
हां.
इतर शेतकऱ्यांना हे प्रोडक्ट वापरायला सांगणार का?
प्रोडक्ट वापरायला काहीच अडचण नाही, एकदम शंभर टक्के रिझल्ट याचा.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मी ब्याऐंशी पंच्याहत्तर
पुढं
सहासष्ट शहात्तर एकोणावीस.
पुढं. धन्यवाद.